माझ्या आईवडिलांनी कुठे लग्न केले माझे? असा निरुपयोगी नवरा मिळाला आहे जो एखादी भेटही देऊ शकत नाही. आज माझा वाढदिवस आहे आणि भेटवस्तू म्हणून काय आणलंय? हा फुलांचा गुच्छ आणि हजार रुपये किमतीची ही साडी. लग्नाच्या या सोळा वर्षात किमान एक वर्ष तरी तुम्ही काही दागिने विकत घेतले असतील का? यापेक्षा माझी मैत्रीण मीना चांगली आहे. तिचा नवरा तिला प्रत्येक वाढदिवसाला काही दागिने भेट देतो. मग ती ते घालते आणि सगळ्यांना दाखवत फिरते. इथे तर नवरा इतरांना दाखवण्याचे सर्व दरवाजेच बंद करतो. काय दाखवायचे? ही साडी आणि पुष्पगुच्छ? राजेश शांत बसून बॅग तयार करत असताना वंदना सतत बडबडत होती. त्याचवेळी त्याला तिची बडबडही ऐकू येत होती. तोही काय बोलणार? पत्नी महत्त्वाकांक्षी होती आणि आता नवीन मैत्रिणींसह अधिक झाली होती. कामाने आनंदी व्हायची नाही. आणि तो राहिला एक शिक्षक, जो महिन्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये कमावतो. त्याला त्याचा खिसा जास्त खर्च करण्यापासून रोखत होता. शेवटी मध्यमवर्गीय कुटुंबालाही मर्यादा असतात. जेव्हा बायकोला समजत नाही तेव्हा नवऱ्याला हे नक्की समजतं. संपूर्ण कुटुंबाचा खर्च उचलून एवढी रक्कम काढता येईल एवढा पगार राजेशकडे नव्हता. दोन्ही मुलांचे शिक्षण करायचे होते. आईला औषधं घ्यायची, घरखर्च आणि नातेवाईकांनाही सांभाळावं लागायचं. मुलांच्या उच्च शिक्षणासाठीही काहीतरी बचत करायची होती. शेवटी मध्यमवर्गीय माणसाने हात बाहेर काढला तरी किती? आणि त्यातही सोन्याचे भाव गगनाला भिडले आहेत. आणि इथे अशी एक बायको होती जी तिच्या मैत्रिणींना पाहून त्याच्यावर नेहमीच तिला फक्त सोन्याचे दागिने भेट म्हणून देण्यासाठी दबाव आणत असे. तिचे कुटुंबीय तिचा किती आदर करतात हेही तिला दिसत नव्हते. रात्री दहा वाजताच ती झोपायला गेली होती. राजेश आणि मुलांनी मिळून तिच्या वाढदिवसानिमित्त हॉल सजवला होता. सासूजींनी स्वतःच्या हाताने गरमागरम हलवा बनवला होता. राजेश दहानंतर मार्केटला गेला होता आणि खास तिच्यासाठी केक आणला होता. हे सगळं पाहून तिला आनंद होईल असं सगळ्यांना वाटत होतं. पण नाही. बारा वाजता सर्वांनी तिला सरप्राईज केले आणि तिचे गिफ्ट पाहून ती किंचाळू लागली. प्रत्येकाचे प्रेम आणि आपुलकीला केवळ भेटीच्या मागे तिने मानले नाही. आज कोणीही कुठेही जाणार नाही, तर घरीच थांबून वंदनाच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी खास करायचं असा सगळ्यांचा बेत होता. पण वंदनाच्या अशा वागण्याने सर्वांनाच आश्चर्य वाटले नाही तर त्रास झाला. त्याला आश्चर्य वाटले नाही कारण त्याला माहीत होते की ती फक्त दागिन्यांची भेट म्हणून विचार करते. पण सगळ्यांचा मूड ऑफ असल्याने त्याला काळजी वाटत होती. घरच्यांच्या भावनांचा ती कधीच विचार करत नाही. त्यामुळे सकाळ होताच मनन आणि वाणी शांतपणे त्यांच्या शाळेत गेले आणि आता राजेशही शाळेत जायच्या तयारीत होता. अम्माजीसुद्धा नाश्त्यासाठी मसालेदार खिचडी बनवत होत्या आणि त्यांच्या खोलीत जाऊन माळ जपत बसल्या. वंदना आज काही करणार नाही हे त्यांना माहीत होते, कारण ती अजूनही बडबड करत होती. राजेश अम्माजींच्या खोलीत गेला आणि म्हणाला, आई मी शाळेत जात आहे. तुम्ही काहीतरी खा आणि औषध घ्या. अम्माजींनी राजेशकडे एक नजर टाकली. त्याचे डोळे लाल झाले होते. पत्नीच्या वागण्यामुळे तो रडला असावा हे स्पष्ट होते. अम्माजींनी त्याला शांत राहण्याचा इशारा केला आणि आपल्या जवळ बोलावले.
राजेश जाऊन आईजवळ बसला. आईने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, काही खाल्ले आहेस का? मला भूक नाही आई. हे आईचे शब्द ऐकताच राजेशच्या डोळ्यात पाणी आले. सर्व काही ठीक होईल. तू फक्त शांत राहा आणि स्वतःला मजबूत कर. मी मसालेदार खिचडी बनवली आहे. मुलांच्या टिफिनमध्येही तीच दिली आहे. तू पण तेच खा. आईचे बोलणे ऐकून राजेश काहीच बोलू शकला नाही. आई निघायला उठल्या तेव्हा राजेशने तिला थांबवले. आई, मला खरंच भूक नाही. तू बस, मी आताच निघतो. वेळेवर पोहोचलो तर बरे होईल. तू नाश्ता कर, उशीर होत आहे. थांब, मला तुझा टिफिन पॅक करू दे. तिकडेच खा. उपाशी राहू नको. जास्त विचार करू नको. सध्या आपण दुबळे आहोत तर मग काय? देवाने आपल्या नशिबात काहीतरी चांगले लिहिले असेल. डोक्याला हात लावत आई म्हणाली. आईला पाहून राजेश हसत तिथून निघून गेला. मग वंदना आतून बडबडायला लागली. सगळे आपापल्या कामाला जातात. माझी कोणालाच पर्वा नाही. इथे मी सगळ्यांची नोकर आहे असे दिसते. माझ्या वाढदिवसालाही मला चैन पडत नाही. पण मी पण काम करणार नाही. मी माझ्या आईवडिलांच्या घरी जात आहे. जे लोक आपल्या बायकोच्या इच्छा पूर्ण करू शकत नाही ते लग्न का करतात हे मला कळत नाही. अचानक हे शब्द राजेशच्या कानावर पडले आणि त्याचा मूड पुन्हा बिघडला. आई, तू म्हणालीस तर मी तुला मावशीच्या घरी सोडतो. आम्ही तर आपापल्या ठिकाणी जाऊ, पण तुला दिवसभर हे सहन करावे लागेल. काही हरकत नाही बेटा, काळजी करू नकोस. शांत चित्ताने तू तुझ्या कामाला जा. असो, ती तिच्या आईवडिलांच्या घरी जाणार आहे, त्यामुळे शांतता राहील आणि मग मुलंही घरी येतील. ती कुठं जातील? आई म्हणाली आणि राजेशला तिथून शाळेत पाठवून तिच्या खोलीत आली. राजेश निघून थोडा वेळ गेला होता आणि वंदनाही तिथून निघून गेली. वंदना निघून गेल्यावर अचानक अम्माजींचा मोबाईल वाजला. एका अनोळखी व्यक्तीचा फोन आला. तो म्हणाला की राजेशचा अपघात झाला. आई रडत रडत वंदनाला फोन करू लागली. वंदनाने फोन तर उचलला, पण सासूचे बोलणे न ऐकता बोलू लागली. आई, तुम्ही काहीही म्हणा, मी थांबणार नाही. मी माझ्या आईवडिलांच्या घरी जाणारच आहे. निदान माझे पालक तरी माझा वाढदिवस तुमच्यापेक्षा चांगला साजरा करतात. सुनबाई. अम्माजी पुढे बोलू शकल्या नाहीत, कारण वंदनाने फोन कट केला. अम्माजी वारंवार फोन करण्याचा प्रयत्न करत राहिल्या, पण वंदनाने फोन उचलला नाही. शेवटी थकून आल्यावर अम्माजी शेजारी राहणाऱ्या सुधाकडे गेल्या. तिच्या घरी पोहोचल्या आणि तिथे जाऊन त्यांनी फोनबद्दल सांगितले. अहो वहिनी, कोणत्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे हे सांगितले नाही. मी विचारलंही नाही. अपघाताचं नाव ऐकून माझे हातपाय सुजले होते. अम्मा रडत म्हणाली. द्या मला तुमचा फोन द्या, मी त्या नंबरवर फोन करून विचारते. सुधाजींनी फोन केला आणि सर्व माहिती गोळा करून त्या अम्माजींना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या. तसेच राजेशच्या घराच्या चाव्या तिच्या सुनेला दिल्या, जेणेकरून दोन्ही मुले आल्यावर तिच्या घराच्या चाव्या देता येतील. ते हॉस्पिटलमध्ये पोहोचले तेव्हा राजेशच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाली असून डाव्या हाताला फ्रॅक्चर झाल्याचे दिसले. देवाचे आभार मानले की त्याला गंभीर दुखापत झाली नाही. दवाखान्यात गेल्यावरही अम्मांनी वंदनाला पुन्हा फोन केला, पण तिने फोन उचलला नाही. म्हणून अम्माही वैतागल्या आणि फोन करणं बंद केलं. जेव्हा मुले घरी पोहोचली तेव्हा त्यांना समजले की राजेशचा अपघात झाला आहे आणि म्हणून अम्मा हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या.
त्यामुळे सात वर्षांचा मनन रडायला लागला. पंधरा वर्षांची वाणीसुद्धा घाबरली. त्यानंतर सुधाजींच्या सुनेने अम्मा यांना वाणीशी बोलायला लावले. अम्माने वाणीला समजावून सांगितले की जास्त काळजी करण्याची गरज नाही. पप्पा किंचित जखमी झाले आहेत. वाणीला संध्याकाळपर्यंत रजा मिळणार याचं समाधान वाटलं आणि मननला गप्प बसवून तिने घरी आणलं आणि त्याला घरी आणून खाऊ घालून झोपवले. संध्याकाळी राजेश आणि अम्माजी येण्यापूर्वी वंदना घरी पोहोचली, पण मुलं तिच्याशी बोलली नाहीत. पण अम्माजींना घरी न पाहता वंदनाने विचारले, तुमची आजी कुठे गेली आहे आणि तुम्ही दोघे घरी एकटे का आहात? मी माझ्या आईवडिलांच्या घरी जात आहे असे सांगून निघून गेले होते. तरीही किती वेळा माहीत नाही मी हाक मारली आणि आता तिने तुम्हाला एकटे सोडले आहे. तिचे बोलणे ऐकून वाणीला खूप राग आला. ती तिच्या खोलीत गेली आणि तिच्या खोलीतून तिची आणि मननची पिगी बँक दोन्ही उचलून तिच्या समोर ठेवली आणि म्हणाली, मम्मी तुला दागिने हवे आहेत का? या दोन पिगी बँका घे, ते तोडून टाक आणि जे काही पैसे मिळतील त्यात स्वतःसाठी दागिने विकत घे. मला माहीत आहे की ते पुरेसे पैसे नाहीत, पण मी वचन देते की जेव्हा मी मोठी होऊन कमवू लागेल तेव्हा मी तुला दागिने मिळवून देईल. पण निदान देवासाठी तरी घरात शांतता नांदू दे. सदैव पप्पांच्या मागे लागू नको. आज पहिल्यांदाच वंदनाने वाणीला ओरडताना पाहिले होते आणि तेही तिच्या वडिलांच्या बाजूने. हे बघून वंदना आणखीनच चिडली. अरे मग आता तुला माझ्याविरुद्ध हे शिकवलं जातंय? अहो, जर बाई तिच्या नवऱ्याला तिच्या गरजा सांगणार नाही तर ती कोणाशी बोलणार? तू पण पंधरा वर्षांची झाली आहेस. तुला समजत नाही? तुला तुझ्या आईशी बोलण्याची शिष्टाई नाही? मम्मी, शिष्टाचाराबद्दल तर तू बोलू नकोस. रात्रभर आम्ही तुझ्यासाठी खूप मेहनत केली, पण तुला ते सगळं दिसलं नाही. तू फक्त एवढंच पाहिलं की गिफ्टमध्ये सोन्याचे दागिने नव्हते. तुझ्या मैत्रिणी काय करतात याच्याशी आमचा काहीही संबंध नाही, पण तू जे करतेस त्याने आम्हा सगळ्यांनाच फरक पडतो. पप्पा आज अशाच तणावात घरातून निघून गेले होते. वाटेत त्यांचा अपघात झाला आणि तरीही तुला तुझ्या भेटवस्तूची पडली आहे. अपघात? अपघात कसा झाला? तू मला का नाही सांगितलेस? अम्मा तुला पुन्हा पुन्हा फोन करत होती. फोन उचलून ती का कॉल करते हे विचारणंही तुला योग्य वाटलं नाही. ते तुला योग्य का वाटेल? तुला तर दागिने हवे आहेत. तुझा नवऱ्याशी काय संबंध आहे? आपल्या मुलीचे हे ऐकून वंदनाला धक्काच बसला. तोपर्यंत अम्मा आणि सुधाजी राजेशला घेऊन घरी परतल्या. वंदनाने राजेशला पाहताच ती त्याच्याकडे धावत आली आणि म्हणाली, तुम्ही ठीक तर आहे ना? जास्त दुखावले तर गेले नाही? पण तिला पाहून राजेश काहीच बोलला नाही. तो फक्त अम्माला म्हणाला, अम्मा मला विश्रांती घ्यायची आहे, आणि त्याच्या खोलीत गेला. सुधाजीही तिच्या घरी निघून गेल्या. पण अम्मा वंदनाला म्हणाली, सुनबाई तुला नवरा नको, तुला दागिने हवे आहेत. मी हे घर विकून तुझे दागिने तुला मिळवून देईल. आम्ही भाड्याच्या घरात राहू, पण माझ्या मुलाला शांततेत राहू दे. आज तो रडून घरातून निघून गेला होता, फक्त तुझ्या आग्रहाखातर. एकदा त्याच्याशिवाय तुझ्या आयुष्याचा विचार कर. घरची जबाबदारी तू एकटीच उचलशील का?
अशा भेटीचा उपयोग काय ज्याने कुणाचा जीवही जाऊ शकतो? या प्रश्नावर वंदना थरथरली आणि ती रडत रडत तिच्या खोलीत आली आणि राजेशला म्हणाली, मला एकही दागिना नको आहे. तूच माझं सर्वस्व आहे. मला माफ कर. वंदनाचे बोलणे ऐकून राजेश हसला. वंदना, तू मला समजून घेतलेस हे पुरे झाले. आपण मध्यम वर्गातील लोकांना आपल्या मर्यादा असतात. आपण कितीही प्रयत्न केले तरी आपण त्यापलीकडे जाऊ शकत नाही. बस, मला दुसरे काही नको आहे. आणि शेवटी राजेशने वंदनालाही माफ केले. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.